आंबेगाव तालुक्याच्या पंचक्रोशीमध्ये दिवाळीनंतर लग्नसराई मोठ्या दिमाखात सुरू झाली आहे. सर्वत्र लग्नाची धामधूम सुरू असताना लग्न म्हटले की वाजंत्री ही आलीच, परंतु काळाच्या ओघात तरुणाईने वाजंत्रीऐवजी डीजेला जवळ केलाय. पूर्वीच्या वेळेस लग्न समारंभात सनई तुतारींची वाजंत्री, ढोल ताशा, झांज पथक व ग्रामीण भागातील नावाजलेली कला लेझीम पथक कोणतेही मानधन न घेता आपल्या परिसरातील लग्नात शोभा वाढवण्यासाठी आजूबाजूचे नागरिक एकत्रित येऊन लेझीम सादर करत असत. काळाच्या ओघात लेझीम आता जरी दिसत नसली तरी आज अवसरी बुद्रुक येथील रिटायर्ड मिलिटरी मॅन अशोक चव्हाण यांचे चिरंजीव व आर्टिस्ट जयेंद्र चव्हाण यांचे पुतणे तुषार याच्या लग्नामध्ये कोणताही सराव नसताना नामदेव चव्हाण, आप्पा चव्हाण व इतर नागरिकांनी आपल्या जुन्या आठवणी आठवत लेझीम सादर केली. पाहुयात. Rashtra Sahyadri News प्रतिनिधी राजेश चासकर, आंबेगाव.